लोकसभा निवडणुका असो की विधानसभा निवडणुका, बहुतांश नेत्यांना आपल्या कुटुंबातल्याच व्यक्तींना उमेदवारी मिळावी ही अपेक्षा असते. ती नाही मिळाली की सुरू होते नेत्यांची नाराजी. त्यामुळे पक्ष सुद्धा सढळ हस्ते नेत्यांच्या घरात उमेदवाऱ्या देतो. पण आता नेते जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना डावलून आपल्याच कुटुंबातल्या सदस्यांना उमेदवारीसाठी पुढे करतायत. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये तर याची अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी फक्त हातात झेंडे आणि गळ्यात पक्षाचे गमछे घालून फिरायचं का, हा प्रश्न उपस्थित होतोय. शिंदेंच्या शिवसेनेत घराणेशाहीचा वरचष्मा. महापालिकेनंतर जिल्हा परिषदेतही घराणेशाही. कार्यकर्त्यांनो, तुम्ही फक्त सतरंज्याच उचला. विधानसभा लोकसभा निवडणुकांमध्ये नेत्यांसाठी कार्यकर्ते राब राब राबतात. नेत्यासाठी पक्षासाठी आपलं आयुष्य खर्ची घालतात. पालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. कारण इथे तरी सामान्य कार्यकर्त्यांना निवडणूक प्रक्रियेचा भाग होता येतं, प्रतिनिधित्व घेता येतं आणि जनतेचा कौल मिळाला तर सत्तेतही सहभागी होता येतं. पण राजकारण्यांची, नेत्यांची भूक आहे की इथे सुद्धा ते कार्यकर्त्यांना डावलून आपल्याच घरातल्या सदस्यांना पुढे करतायत. कुणी भावा बहिणीला पुढे करतं, कुणी मुला मुलींना, कुणी आई किंवा बायकोला, तर कुणी भावाला किंवा पुतण्याला. पण उमेदवारी आपल्याच घरात कशी राहील याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो. पालिका निवडणुकीनंतर जिल्हा परिषदेत सुद्धा हेच चित्र दिसतंय. घराणेशाही सर्वच पक्षांमध्ये आहे, पण शिंदेंच्या शिवसेनेतच याचा विशेष बोलबाला आहे. अब्दुल सत्तारांचा मुलगा समीर सिल्लोडचे नगराध्यक्ष आहेत. दुसरा मुलगा आमेर यांना जिल्हा परिषद उमेदवारी देण्यात आली आहे. खासदार संदीपान भुमरेंचे चिरंजीव विलास भुमरे आमदार आहेत आणि पुतण्या शिवराज भुमरेंना जिल्हा परिषदेत यंदा उमेदवारी देण्यात आली आहे. धाराशिवचे माजी खासदार रवींद्र गायकवाडांचे चिरंजीव किरण सध्या उमरग्याचे नगराध्यक्ष आहेत, तर पत्नी उषा यांना जिल्हा परिषदेमध्ये उमेदवारी देण्यात आली आहे. माजी आमदार ज्ञानराज चौगुलेंच्या मुलीला पंचायत समितीची उमेदवारी देण्यात आली आहे. तानाजी सावंतांचा पुतण्या धनंजय सावंत यांना जिल्हा परिषदेत उमेदवारी देण्यात आली. संजय शिरसाटांचा मुलगा आणि मुलगी दोघांनाही महापालिकेत उमेदवारी देण्यात आली होती. अर्जुन खोतकरांच्या मुलीला सुद्धा जालना महापालिका निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली होती. आमदार बालाजी कल्याणकरांचे चिरंजीव सुहास यांना नांदेड महापालिका निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली होती. नांदेड जिल्हा प्रमुख उमेश मुंडेंच्या मुलाला महापालिकेत उमेदवारी देण्यात आली होती. तर आमदार संतोष बांगर यांच्या भावजय हिंगोलीच्या नगराध्यक्ष आहेत. आता एरवी सामान्य शिवसैनिकांचा पक्ष असलेल्या शिवसेनेतच फोफावलेल्या या घराणेशाहीबद्दल मात्र मंत्री शिरसाटांना काहीच वाटत नाही. इतरही पक्षात हेच चित्र असल्याचं ते सांगतात.
इतक्या मोठ्या जागा असताना एखाद्या घरातला माणूस जर उभा राहिला चालतं ना, तुम्ही हे विषय का काढत नाही?
उबाठामध्ये कोण आहेत? Uddhav Thackeray M L C आहेत, पोरगा एम एम एल ए आहे, बाप मुख्यमंत्री आहे, पोरगा कॅबिनेट मंत्री आहे, ते चाललं तुम्हाला. शरद पवारच्या घराण्यामध्ये काय आहे? सुप्रिया सुळे कोण आहेत? अजितदादा कोण आहेत? त्यांचे शरद पवारांचे मिसेस कोण आहेत? त्यांचे आणखीन तो पुतण्या कोण आहेत? अनेक लोक आहेत हो राजकारणामध्ये. आता हे पुन्हा कुठे बंधन राहिलेलं नाही. जे चांगले असतील, मी पहिलेही सांगितलं, जे चांगले असतील राजकारणामध्ये कॅपेबल असतील आणि लोकांनी जर त्यांना मतदान केलं तर ते राजकारण करायला योग्य आहेत असं म्हणायला हरकत नाही. जर आवडलं नाही तर तुम्ही पाहताय राजकारणामध्ये अनेक दिग्गज लोक, त्यांची मुलं पडली का नाही? कुणाची आई पडली, कुणाची बायको पडली, कुणाची बहीण पडली, कुणाचा मुलगा पडला, लोकांनी नाकारलं आणि काही ठिकाणी स्वीकारलं.
की घराणेशाही आणखी शाबित आहे. माजी आमदार, माजी खासदार यांच्या मुलांना, मुलींना, घरातल्या व्यक्तींना पदं देऊन पुन्हा निवडणुकीत त्यांना उभं करून कुठंतरी सामान्य कार्यकर्त्यांना डावलण्याची डावलण्याचा विषय या भागामध्ये आमच्या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये होतो आहे असं दिसतं आहे. आणि हे चित्र संपूर्ण राज्यात आपण महानगरपालिकेच्या निवडणुकापासून पाहतो आहोत.
हे झालं शिवसेनेतलं. पण सर्व पक्षांचा आपल्या घराणेशाहीसाठी कसा वापर केला जातो त्याचंही एक उदाहरण आहे. भाजप नेते सुरेश वरपुडकर यांच्या पत्नी भाजपकडून परभणीत नगरसेवक आहेत. मुलगा समशेर वरपुडकर, सून प्रेरणा आणि पुतण्या बोनी वरपुडकर हे भाजपकडून जिल्हा परिषदेत उमेदवार आहेत. तर मुलगी सोनाली शिवसेना युबीटी कडून उमेदवार आहे. तर पुतण्या अनिल वरपुडकर काँग्रेसकडून उमेदवार आहे. म्हणजे पक्ष, कार्यकर्ते, निष्ठा, विचार हे सगळं राहिलं बाजूला. पण सगळी पदं आपल्याच कुटुंबात कशी राहतील याची तजवीज महत्वाची. त्यामुळेच एकाच घरात सहा सहा पदं देण्यात आली आणि तीही वेगवेगळ्या पक्षांमधून. सर्वसामान्यांनाही निवडणूक प्रक्रियेत भाग घेता यावा अशा पद्धतीनं आपल्या लोकशाहीची रचना आहे. पण कार्यकर्त्यांचा एकदा का प्रस्थापित नेता झाला की ते आपल्या कुटुंबातल्याच सदस्यांना राजकीय उत्तराधिकारी म्हणून पुढे करतात. पण सामान्य कार्यकर्ता मात्र आयुष्यभर हातात झेंडा घेऊन फक्त प्रचारापुरताच यांना लागतो. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये नेते कुटुंबियांनाच पुढे करत असतील तर मग कार्यकर्त्यांनी आता काय फक्त सतरंजाच उचलायच्या का? ज्ञानेश्वर पतंगेसह विशाल करोळे, छत्रपती संभाजीनगर, Zee चोवीस तास.
Zee Chowkistan.